मनोज जरांगे पाटलांना दारात पाहून धनंजय देशमुखांनी हंबरडा फोडला, गळ्यात पडून लहान लेकरासारखे रडले. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातल्या क्रौर्याची परिसीमा फोटोंद्वारे संपूर्ण राज्यासमोर आल्यावर संतापाची लाट उसळली. मनोज जरांगे पाटील यांनी तातडीनं आज सकाळीच मस्साजोग गाठत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुखांची भेट घेतली. मनोज जरांगेंच्या भेटीवेळी धनंजय देशमुखांना अश्रू आवरले नाहीत. मनोज जरांगे पाटलांना दारात बघून धनंजय देशमुखांनी हंबरडा फोडला, गळ्यात पडून लहान लेकरासारखं धनंजय देशमुख रडले. धनंजय देशमुख आणि मनोज जरांगेंच्या भेटीदरम्यान मस्साजोग गावचे काही गावकरी देखील तिथे उपस्थित होते. धनंजय देशमुखांना पाहून गावकरी देखील सुन्न झाल्याचे पाहायला मिळतंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. एरवी सकाळपासून आपली आस्थापने खुली करण्यासाठी व्यापाऱ्यांची लगबग पाहायला मिळते, मात्र बंदच्या अनुषंगाने बाजारपेठा बंद ठेवल्या गेल्या आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील दोषींवर कठोरात कठोर कारवाई केली जावी अशी मागणी याद्वारे केली जाते.
नाही घेतलं तर बघू ना, पुढचं बघू. आता बदला होणार आहे.
तुम्ही धीर देण्यासाठी आलात, पण रात्रभर तुम्ही पण झोपला नाहीत. आता तुम्ही परत चाललेत का इथंच थांबणार आहेत काय म्हणजे?
नाही, थोडी अंगात आग व्हायली माझ्या, म्हणून मी या कुटुंबाची परवानगी घेऊन हॉस्पिटलला ॲडमिट झालो, पुन्हा जागेवर चाललो आहे. मी तसंच आलो होतो, मला रात्रभर झोप नाही आली. मी असे फोटो उभे आज जिंदगीत नाही बघितले.
पण तुमच्या डोळ्यात आम्ही कधी अश्रू बघितले
नाही. मी लय कठोर आहे दादा, शपथ सांगतो, मी लय कठोर आहे, लय कठीण काळजी आलो, पण वाईट केली. दिवस बघायला लावू नको, हा तुला लय अवघड होईल. मुख्यमंत्र्यांना, फडणवीस साहेबांना आणि अजितदादांना मी कालही सांगितलं आहे, मी कधीही मागणी केली, याला लात मारून बाहेर काढून 302 मध्ये टाक आणि हे 2-3 महिन्याच्यात मॅटर संपवा. आता यांना चौकात फाशी देऊन गोळ्या घातल्या पाहिजे आणि 100-150 जण आहेत ते आरोपी झालेच पाहिजे.
आता मुख्यमंत्री वारंवार त्यांना, म्हणजे दोन वेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितले की तुम्ही राजीनामा द्या मुंडेंना, मात्र अजितदादांनी एकदाही त्यांना सांगितलेलं नाही. तुम्ही कसं बघताय याच्याकडे? अजितदादा प्रोटेक्ट करतायत धनंजय मुंडेंना?
यांनी आता चाल ढकल ढकलाढकली करू नये. फडणवीस साहेबांनी अजितदादावर, अजितदादांनी त्यांच्यावरती एक लेकरू आणि इतकी क्रूर हत्या तुमच्या राज्यात झाली, असं कधीही तुमच्या उभ्या आयुष्यात तुम्ही बघितलं नसेल. उभ्या आयुष्यात एक लक्षात घ्या, यांचं वय किती झालं आत्तापर्यंत दोघांचं, त्या वयात त्यांनी बघितलं असं. हे कुणीच इतकी क्रूर हत्या करू शकत नाही इतकी केली, तरी पाठीशी घालतात म्हणल्यावर रोष नाही परवडायचा बरं का. हा, सरकार म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या भानगडीत नका पडू.
Bureau report, SBN Marathi, Beed.